व्हिडिओवर क्लिक केलं असेल तर एक सेकंड थांबा, मी तुम्हाला एक हंबल रिक्वेस्ट करतो. लहान मुलं आणि महिला या व्हिडिओपासून दूरच राहा, कारण की हा व्हिडिओ जगातला सगळ्यात most disturbing video आहे. या व्हिडिओमध्ये जी मी स्टोरी तुम्हाला सांगितलेली आहे ना, ती इतकी खतरनाक आणि इतकी भयंकर आहे की कल्पनेच्या पलीकडं. तर प्लीज लहान मुलं आणि महिला या व्हिडिओपासून दूर राहा, कारण की जर हा व्हिडिओ पाहिला तर आठ दिवस, कमीत कमी आठ दिवस डोक्यामधून हे व्हिज्युअल जाणार नाहीयेत. इतकं भयंकर आहे, कारण की मी स्वतः बनवता वेळेस उलटी करण्याच्या मागावर लागलो होतो, इतके खतरनाक व्हिज्युअल आहेत. तर चला उशीर न करता व्हिडिओला सुरुवात करूयात. दोन मुली आपल्या कारमध्ये बसून जात असतात आणि अचानक त्यांची कार भर जंगलामध्ये बंद पडते. आता त्या दोन्ही मुली टेन्शनमध्ये येतात, कारण की त्यांना माहीत असतं पाठीमागेही खूप लांब गाव आहे आणि समोरही खूप लांब गाव आहे आणि आपली गाडी जिथं बंद पडली ते पूर्ण जंगल एरिया आहे. तिथं कोणीही मदतीसाठी जास्त करून येणार नाही आणि कोणीही दिसतही नव्हतं. ह्या दोघी टेन्शनमध्ये होत्या. तेवढ्यात एक गाडी पाठीमागून येते आणि या दोघींना वाटतं की या गाडीला थांबवून या गाडीमधल्या माणसाला आपण मदत मागूयात, जेणेकरून तो आपली मदत करेल आणि आपण इथून जाऊ शकतो. त्यांच्या गाडीचा टायर पंक्चर झालेला असतो आणि ह्या एवढ्या मूर्ख असतात की यांना स्टेपनीसुद्धा बदलता येत नाही. तो गाडीवाला पाठीमागून येतो, आल्याच्या नंतर ह्या त्या गाडीवाल्याला थांबवतात, त्या गाडीवाल्याला मदत करण्यासाठी बोलतात, पण तो गाडीवाला यांची मदत करण्याच्या ऐवजी यांच्यासोबत तो फ्लर्ट करण्याचा प्रयत्न करतो. या दोघींना माहीत होतं की हा माणूस काय आपली मदत करणार नाही, हा माणूस तर आपल्यावर लाईन मारण्याचा प्रयत्न करतात. तर ह्या दोघीजणी आपल्या कारमध्ये बसतात आणि कारचे जे काचा असतात ते वर करतात आणि कार पॅक लावून घेतात, त्याच्याकडे दुर्लक्ष करतात की तो माणूस तिथून जाईल. आणि तसंच झालं, तो माणूस त्या जागेहून निघून गेला. मग या दोघीजणी थोडा वेळ कारमध्ये बसतात आणि विचार करतात, जर आपण जर कारमध्ये बसून राहिलो तर आपली मदत करण्यासाठी स्वतःहून तर कोणी येणार नाही, तर आपल्याला कारच्या खाली उतरावं लागेल, बाहेर कुणाला तरी बघावं लागेल, त्याला आणावं लागेल आणि आपला टायर बदलून आपल्याला इथून जावं लागेल. तर या दोघी जणी कारच्या बाहेर उतरतात, बाहेर बघतात तर त्यांना एक जंगलामध्ये घर दिसतं आणि तेवढ्यातच पाऊस चालू होतो. पाऊस चालू झाला की या दोघी जणी त्या घराकडे धावत पळतात, पण त्या घराचे दरवाजे वाजवत वाजवत ह्या दोघी जणी परेशान होतात, पण त्या घराचा दरवाजा तो माणूस पटकन उघडत नाही. तेवढ्यात ह्या दोघी जणी पावसामध्ये ओल्या चिंब होतात. तो माणूस दरवाजा उघडतो आणि ह्या दोघी जणी त्याला म्हणतात की बाबा आमची कार बंद पडली त्या जंगलामध्ये, त्या रस्त्यावर, तर प्लीज आम्हाला त्या कारचा टायर बदलण्यासाठी थोडी मदत हवी आहे आणि आता हा पाऊस चालू आहे तर आम्हाला थोडासा आश्रय पण हवा आहे, म्हणजे थोडी जागा पण हवी आहे बसायला की जेणेकरून पाणी लागणार नाही. तो माणूस म्हणला की ठीक आहे, काय प्रॉब्लेम नाही, तुम्ही येऊन बसू शकता. आता हा पाणी काय अर्धा घंटा काय उघडणार नाही, तोपर्यंत तुम्ही माझ्या घरामध्ये बसा, मी तुम्हाला पाणी आणतो, पाणी पिया आणि थोडा आराम करा. हा माणूस किचनमध्ये जातो, दोन ग्लास घेतो, त्याच्यामध्ये पाणी टाकतो आणि त्याच्यामध्ये दोन बेहोशीच्या गोळ्या टाकतो आणि त्या गोळ्या आणून या दोघींना पाजायला देतो. दोघीजणी पाणी पितात तोपर्यंत तो माणूस त्याच्या घरामधल्या तळघरात जातो, ज्या तळघरामध्ये एक लॅब असते आणि त्या लॅबमध्ये ऑलरेडी एक माणूस त्याने ठेवलेला असतो बांधून. आणि तो माणूस कोण असतो माहिती आहे? तो माणूस या मुलींना परेशान करणाराच माणूस असतो. याचा अर्थ या मुली येण्याच्या अगोदरच त्याने त्या माणसाला पकडून त्या लॅबमध्ये नेऊन ठेवलेलं असतं. आता नंबर असतो या दोघींचा. तो एका इंजेक्शनामध्ये औषध भरतो, वर येतो. वर आल्याच्या नंतर या मुलींकडे बघतो तर त्यातली एक मुलगी बेहोश होत असते आणि ती बेहोश होत असताना दुसरी मुलगी बघते की हिला काय होते. तो म्हणतो की ही हळूहळू बेहोश होते आणि हिच्या पाठीमागं तुझाही नंबर आहे. ती ओरडते, पळून जाण्याचा प्रयत्न करते, पण तो माणूस तिला जबरदस्ती पकडतो आणि जबरदस्ती इंजेक्शन देतो. त्या दोघींनाही बेहोश करतो. दुसऱ्या दिवशी जेव्हा त्या दोघींना जाग येते तेव्हा त्या दोघी जणी त्या तळघरात असलेल्या लॅबमध्ये एका एका बेडवर पडलेले असतात, त्यांना बांधलेलं असतं. आता हा जो माणूस असतो ना, या तिघा जणांना पकडणारा, हा एक डॉक्टर असतो आणि याला एक एक्सपेरिमेंट करायचा असतो आणि त्याच एक्सपेरिमेंटसाठी या तिघांना याने पकडलेलं असतं. पण यातला जो एक माणूस असतो तो डॉक्टर त्या माणसापाशी जातो आणि त्याला म्हणतो की बाबा, माझा जो प्रोजेक्ट आहे त्या प्रोजेक्टसाठी मला असं वाटतं की तू व्यवस्थित नाही आहेस, कारण की एकतर तुझं वय जास्त आहे आणि वय जास्त असून सुद्धा तुझं शरीर बरोबर सेफमध्ये नाही आहे, म्हणजे तुझं शरीर माझ्या प्रोजेक्टमध्ये अडचण बनू शकतं. प्रोजेक्ट तयार करता करता जर तू मधातच मेला तर माझं पूर्ण मातीत जाईल, त्यामुळं तुला अगोदरच मरावं लागेल. असं म्हणून तो डॉक्टर इंजेक्शनामध्ये जहर भरतो आणि त्याला जहर देतो. तो माणूस मरतो. तो मेल्याच्या नंतर त्याची डेड बॉडी डॉक्टर घेतो आणि बाहेर गार्डनमध्ये पुरून टाकतो आणि लगेच एक माणूस अजून आणतो जो की शरीराने फिट असेल, मेंटली फिट असेल आणि थोडा यंग असेल, म्हणजे जवान असेल. त्यालाही आणून या दोन मुलीसोबत लॅबमध्ये तिसऱ्या बेडवर बांधून टाकतो, ज्या जाग्यावर त्याने त्या पहिल्या माणसाला बांधलं होतं त्या जागेवर. आता तिघा जणांना बांधल्यानंतर डॉक्टर त्या लॅबमध्ये एक प्रोजेक्टर लावतो आणि आपल्या ड्रॉइंग केलेल्या स्केच म्हणजे काही चित्र काढलेले त्या प्रोजेक्टरमध्ये लावून यांना समजवण्याचा प्रयत्न करतो की मी कोणता एक्सपेरिमेंट करणार आहे तुमच्या तिघांवर, तोच मी तुम्हाला समजवणार आहे. डॉक्टर समजावतो की मी पहिल्यांदा फोटो दाखवतो आणि समजावतो, पहिल्यांदा मी तुमच्या तिघाही जणांच्या गुडघ्यामधल्या ज्या वाट्या आहेत ना त्या वाट्या काढून टाकणार, जेणेकरून तुम्हाला उभं राहता येणार नाही.
The ligaments of the kneecaps.
जसं एखादा जनावर कसा चार पायावर राहतो त्याचप्रमाणे तुम्हाला चार पायावरच चलावं लागेल. आणि ते झाल्याच्या नंतर मी पहिल्या माणसाचा आणि दुसऱ्या माणसाचा जो टॉयलेट करण्याचा भाग आहे तो कापणार.
Cut circular along
अशा मापात कापणार की पहिल्या माणसाच्या मागच्या भागामध्ये दुसऱ्या माणसाचं तोंड पॅक बसणार, अशा मापाचं मी कापणार पहिल्या आणि दुसऱ्या माणसाचं.
mucous cutaneous
आणि त्या दोन्हीमध्ये दुसऱ्या माणसाचं तोंड टाकणार आणि त्याला शिवून घेणार. पण त्या अगोदर मी दुसऱ्या माणसाचा आणि तिसऱ्या माणसाच्या तोंडामधले जे दात आहेत ते दात पूर्ण उखळून बाहेर काढणार, जिभा कापून काढणार आणि एक नळी टाईप त्यांच्या नरड्यामध्ये टाकणार आणि ती नळी दुसऱ्या आणि पहिल्या माणसाच्या पाठीमागून टाकणार, जेथून आपण टॉयलेट करतो तिथून.
of B and C grafts to the
आणि त्याच्यामध्ये दुसऱ्या आणि तिसऱ्या माणसाचं तोंड पॅक करणार आणि शिवून घेणार. सरळ सरळ सांगायचं म्हणजे एका माणसाला दोन माणसं जोडणार, जसं एखादी गोम असते ना त्या प्रकारे मी करणार.
ingestion by
आणि नंतर शिवणं वगैरे झाल्याच्या नंतर तुम्ही तिघही जण एखाद्या जनावरासारखं जमिनीवर चार पायावर उभे असणार. म्हणजे तुमचे तिघ जण एकमेकासोबत जुटले जाणार आणि तुम्हाला सहा पाय असतील. सॉरी, सहा नाही ना, एक दोन तीन चार पाच सहा, बारा पाय असतील. <laughs> बारा पाय असतील. आणि जेव्हा तुमच्या लगेच समोरचा माणूस तो जे पण खाईल त्याच्या टॉयलेटवर बाकीचे दोघं जण जिवंत राहतील. असा माझा एक्सपेरिमेंट आहे. आता याचा असा एक्सपेरिमेंट ऐकल्याच्या नंतर या तिघाही जणांच्या पायाखालून जमीन सरकते. सरळ गोष्ट आहे ना, तुम्ही जर सरळ माणसांना सांगताय मी तुमच्यासोबत असं असं करणार आहे तर तुम्हाला कसं वाटेल? जीव घाबरेल, घाम सुटल, पायाखालची जमीन सरकल, कारण की एवढं भयानक, अरे बाप रे बाप, विचार करता कामा नये, कल्पनेच्या पलीकडच्या गोष्टी आहेत. आणि हा येडा डॉक्टर त्या तिघांना डायरेक्टली सांगतो की मी तुमच्यासोबत असं करणार आहे म्हणून. आता हा डॉक्टर म्हणल्याप्रमाणे त्या तिघांनाही बेहोश करून आपलं ऑपरेशन सक्सेसफुल करतो. पहिल्या माणसाला दुसरा बाई जोडतो आणि दुसऱ्या बाईला तिसरी बाई जोडतो. तिघा जणांची अशी साखळी बनवतो की ते तिघही जण एकमेकांपासून दूर होऊ शकत नाहीत. आता तुम्ही समजू शकता की कशा प्रकारे. आणि त्या तिघा जणांना हा डॉक्टर गार्डनमध्ये घेऊन जातो आणि कुत्र्यासारखं चलायला लावतो, पण त्यातला तो एक चलत नाही. आता हा डॉक्टर त्या पहिल्याला कुत्र्यासारखंच खाण्यासाठी देतो आणि तो खातो. खाल्ल्यानंतर त्याचं जे टॉयलेट आहे ते टॉयलेट जसा डॉक्टरनं विचार केला होता तसंच दुसऱ्याच्या पोटात, दुसऱ्याच्या पोटामधून तिसऱ्याच्या पोटात, आणि त्याचा प्लॅन सक्सेसफुल होतो. तो डॉक्टर या माणसांचे फोटो काढतो, त्यांना आरसा दाखवतो की बघा मी एक्सपेरिमेंट केला आणि तो एकदम सक्सेसफुल राहिला. पण त्यांना जो त्रास होऊ लागला, त्यांना ज्या वेदना होऊ लागल्या, त्यांची आयडिया याला अजिबात नव्हती. आता ही जी गोष्ट आहे ही गोष्ट किती दिवस लपणार आहे?
आणि त्या ज्या दोन मुली गायब झाल्या होत्या त्या मुलींना पाहता पाहता दोन पोलीसवाले या डॉक्टरच्या घरी येतात. घरी आल्याच्या नंतर त्यांना समजतं की या डॉक्टरनं नेमकं काय केलेलं आहे. पण त्या अगोदर डॉक्टरने या दोन पोलीसवाल्यांना पाणी दिलं होतं आणि यांच्या पाण्यामध्ये त्या बेहोशीच्या गोळ्या टाकल्या होत्या. तर या दोन पोलीसवाल्यामधला त्या एका पोलीसवाल्याने ते पाणी पिलतं, त्यामुळे तो तिथं बेहोश झाला, तो पडला. आणि दुसऱ्या पोलीसवाल्याला समजलं तोपर्यंत त्या डॉक्टरने दुसऱ्या पोलीसवाल्याला बंदुकीच्या गोळ्या घातल्या आणि त्या पोलीसवाल्याने देखील त्या डॉक्टरच्या डोक्यामध्ये बंदुकीची गोळी घातली. आता या घरामध्ये तो पुल दोन पोलीसवाले मेले, तो डॉक्टरही मेला. आता राहिले फक्त हे तिघे जण जे की एकमेकांसोबत जोडलेले होते. यामधल्या त्या पहिल्या माणसाने असा विचार केला की आता आपलं काहीच होऊ शकत नाही, आपण सुटू शकत नाही आणि असं जगून काय फायदा, असं जगण्यापेक्षा मेलेलं बरं. तो त्याच्याच हाताने त्याची मान कापून घेतो, म्हणजे धारदार वस्तूने, आणि तो त्याचा जीव सोडतो. आणि जी लगेच शेवटची मुलगी असते तिचा दम घुटून घुटून ती जाग्यावर मरते. आता फक्त सेंटरची मुलगी जागी होते आणि बस इथंच तो पिक्चर संपतो, ती मूवी संपते. आणि ही मूवी एक सिक्युरिटी गार्ड बघत असतो आणि त्याच्या डोक्यामध्ये एक वेडेपणा घुसलेला असतो या मूवीला बघून बघून. या मूवीमध्ये त्या डॉक्टरनं जे काही केलेलं आहे ना ते सगळं काही त्याला असं वाटतं की मी करावं. आणि तो सिक्युरिटी गार्ड या प्लॅनला सुरुवात करतो. तेवढ्यात त्या पार्किंगमध्ये एक मुलगा आणि मुलगी येते. दोघंजण आपल्या कारपाशी येतात. तिथे येतात तर तो मुलगा आपले खिसे चेक करतो, तर त्याच्यामध्ये त्याच्या कारची चाबी नसते. तर तो चिडचिड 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 करतो. हा त्यांच्याकडे बघतो सी सी टी व्ही कॅमेऱ्यामध्ये आणि उठतो आणि त्यांच्यापाशी जातो. त्यांच्यापाशी गेल्याच्या नंतर तो मुलगा याच्यावर चिडतो, याच्यावर सुटतो, पण याच्या डोक्यामध्ये त्या मूवीचा कॉन्सेप्टच असतो. याला फक्त एकच गोष्ट करायची असते, माणसं जमा करण्याची आणि त्यांना जोडण्याची. तो इतका पागल झालेला असतो त्या मूवीकडे बघून की याला काहीच भान राहत नाही. आणि त्या मूवीच्या नशे नशेमध्ये हा आपल्या जवळची बंदूक काढतो आणि त्या मुलाच्या टोंगळ्यावर आणि त्या मुलीच्या टोंगळ्यावर गोळी मारतो. गोळी मारल्याच्या नंतर एक रॉड बाहेर काढतो आणि त्या मुलाच्या डोक्यामध्ये आणि त्या मुलीच्या डोक्यामध्ये, दोघांच्याही डोक्यामध्ये रॉड घालतो, दोघांनाही बेहोश करतो. आपली व्हॅन काढतो, व्हॅनमध्ये पाठीमागून या दोघांना टाकतो आणि या दोघांच्या अगोदर दोघं जण ऑलरेडी तो सायको पकडून ठेवलेला असतो दोघा जणांना. असे त्याच्या व्हॅनमध्ये चौघ जण असतात आणि अगोदरच या सायकोने एक गोदाम पाहिलेला असतो. त्या गोदामच्या मालकाला फोन लावतो, म्हणतो की मी येतोय, तू ये, मला गोदाम दाखव. गोदाम अशा जागेवर असतो की दूरदूरपर्यंत तिथं दुसरं काहीही नसतं आणि त्या गोदाममध्ये कितीही जोरात आवाज केला तरीही बाहेर जात नव्हता.
हा आपली व्हॅन घेऊन त्या गोदामच्या समोर जातो, त्या गोदामच्या मालकाला भेटतो, त्याच्यासोबत मधात जातो, त्याला बोलतो, डील करतो, पक्क करतो आणि लगेच हा सायको त्या गोदामच्या मालकाला देखील मारतो. पण याला त्याला जीव नव्हतं मारायचं, त्याला सुद्धा या सर्कलमध्ये जोडायचं होतं. पण तो मरतो आणि याला थोडं दुःख होतं. पण हा त्याच्या बॉडीला ठिकाण्यावर लावतो आणि आपल्या गाडीतले जे चौघं जण आहेत त्यांना बाहेर काढतो आणि त्या गोदाममध्ये असा खाली टाकतो. त्याचे हातपाय बांधतो, तोंडावर चिकटपट्ट्या बांधतो आणि त्यांच्या अंगावरचे सगळे कपडे फाडतो. म्हणजे टोटल जणांना ओपन करतो, चौघा जणांना त्या. आणि तिथून पुन्हा तो आपल्या पार्किंगमध्ये येऊन बसतो दुसरे लोकांना जमा करण्यासाठी, दुसरे शिकार दबोचण्यासाठी. हा त्या मूवीचा बारकाईने एक एक पार्ट बघतो, प्रत्येक पार्ट बघतो. तेवढे त्याला सी सी टी व्ही कॅमेऱ्यामध्ये पुन्हा दिसतं की एक फॅमिली कुठंतरी बाहेर जातीये. आता त्या फॅमिलीमध्ये जी बाई असते ती गर्भवती असते आणि तिच्यासोबत आठ नऊ वर्षाची एक मुलगीसुद्धा असते. हा आपली बंदूक घेऊन जातो आणि त्या दोघांनाही मारतो आणि त्या दोघांनाही आपल्या व्हॅनमध्ये टाकतो. पण त्या छोट्या मुलीला आपल्या व्हॅनमध्ये टाकत नाही. हा थोडासा मयावान पण असतो, तिला तिच्या गाडीमध्ये सोडतो आणि हा पुन्हा आपल्या जागेवर जाऊन बसतो आणि मूव्ही बघत बसतो. आता त्या मूव्हीमध्ये जे केलं होतं एकमेकांना बांधलेलं तिघा जणांना, त्यांच्याकडे बघून हा याची हवस पण मिटवण्याचा प्रयत्न करतो. जे घास पेपर असतो ना आपला घास पेपर, तो घास पेपर घेतो, आपल्या मास्टरबेशन करतो त्या घास पेपरनं. अरे किती भयानक आहे अरे. तर तेवढे आता पुन्हा दोन मुली, हा जो मास्टरबेशन करू लागला त्यावेळेस याच्याकडे लक्ष जातं त्या दोन मुलीचं आणि त्या मुली याच्याकडे बघून हसू लागल्या. यांनी त्या दोन मुलीला नोटीस केलं आणि यांनी त्या दोन मुलींना सुद्धा रॉड घालून मारलं. आता चौघ जण यांनी याच्या व्हॅनमध्ये टाकले आणि गोदामवर घेऊन गेला. पहिले तर ऑलरेडी चौघ जण होतेच, पुन्हा यांनी चौघ जण आणले आणि ते चौघ जण त्या गोदाममध्ये टाकले. आता झाले याच्याजवळ टोटल आठ जण आणि आपल्या घरी जातो. आता याच्या घरची जी आई आहे आणि याचा भाऊ आहे, या दोघांनाही वाटायचं की हा मेलेला बरा. हा एक दिवस तिथं झोपी जातो. झोपी गेल्याच्या नंतर त्याची आई रात्री येते आणि ज्या जागेवर तो झोपलेला आहे त्या जागेवर जोरजोरात चाकू मारते, म्हणजे त्याला मारण्याचा प्रयत्न करते. पण बाय चान्स हा बाथरूममध्ये गेलेला असतो आणि बाथरूममधून बाहेर येतो आणि बघतो तर त्याची आई असं कृत्य करताना त्याला दिसते. त्याची आई स्टॉपली उभी राहते आणि याच्याकडे बघते, पण याला काहीही फरक पडत नाही. हा चुपचाप जातो आणि गोदड्यावर आपला झोपी जातो. झोपी गेल्याच्या नंतर त्याच्या आईला वाटतं की यार मी काय केलं हे, माझं इतकं गुणाचं लेकरू, याने मला असं पाहून पण मला काय केलं नाही आणि मी याला मारण्याचा प्रयत्न करते. तर ती तिची नस कापण्याचा प्रयत्न करते आणि थोडासा हात कापते सुद्धा. आणि ती बाहेर जाण्याचा प्रयत्न म्हणजे बाहेर जा जातच असते की तिचं लक्ष याच्या बेड खाली पडलेल्या एका कापडावर पडतं. ही बेडचा वरचं गादी उचलते, खालचा प्रोजेक्ट बाहेर काढते. तो गडबडीने उठतो, कारण की या त्या फाईलमध्ये तोच प्रोजेक्ट असतो. त्या मूवीमधले काही <clears throat> फोटोज वगैरे त्या प्रोजेक्टमध्ये लावलेले असतात आणि त्या जे जे पण यांनी पकडलेलं असतं लोकांना, बायांना, त्या सगळ्यांचे फोटो या फाईलमध्ये असतात की हिला पकडलं, हिला पकडलं, हिला पकडलंय. आणि ते सगळं काही त्याची आई बघते. ते तिला कळतं की हे काय करण्याचा प्रयत्न करतंय. ही ते सगळा प्रोजेक्ट बाहेर काढते, फाडते, फेकून देते आणि तो रडतो की माझा प्रोजेक्ट फाडला काऊन. जेव्हा याची आई याला जीव मारू लागली तेव्हा नाही, पण यावेळेस रडतो याचा प्रोजेक्ट फाडला काऊन. त्याची आई तिथून रागारागा निघून निघून जाते. हा तो प्रोजेक्ट सगळा जमा करतो, एका फाईलमध्ये भरतो, बाहेर येतो शर्ट घालून आणि याची एक राखलेली गोम असते, त्या गोमीसारखं याला तो प्रोजेक्ट बनवायचा असतो आणि त्या गोमीला अशी मिठी मारून रडतो. एक पिंजरा असतो काचाचा, त्या पिंजऱ्यामध्ये ती गोम टाकलेली असते, तिला मिठी मारतो रडून. तेवढ्यात त्याची आई येते. आई आल्याच्या नंतर याच्यावर सुटते. सुटल्याच्या नंतर तो त्याच्या आईची मान पकडतो आणि त्या याच्यामध्ये घालतो, त्या पिंजऱ्यामध्ये गोमच्या, आणि ती गोम त्याच्या आईच्या कानाला डसते. डसल्याच्या नंतर ती जोरात ओरडते, खाली पडते. हा मधात जातो आणि मधात जाऊन रॉड घेऊन येतो आणि रॉडनं त्याच्या आईच्या डोक्यामध्ये वार करतो. तो एवढे वार करतो, एवढे वार करतो की त्याच्या आईची जी खोपडी आहे ते पूर्णपणे फाडून टाकतो, म्हणजे तोडून टाकतो. तोडून टाकल्याच्या नंतर त्याच्या आईच्या शरीराला उचलतो, डायनिंग टेबलवर बसवतो, तिच्यापुढं प्लेट वाढतो आणि आपण पण वाढून घेतो आणि तिच्या समोर जेवण जेवतो. याच्यापाशी बंदूक पण असते बरं का. तेवढे त्याचा भाऊ येतो. भाऊ आल्याच्या नंतर तो बघतो, याच्याकडे सुटताच हा बंदुकीची गोळी त्याच्या पायावर घालतो. त्याचा भाऊ पण खाली पडतो आणि त्याच्या भावाच्या डोक्यात हा रॉड घालून त्याला बेहोश करतो. मायला जीव मारलं, भावाला बेहोश केलं. हा एक मोठी सुटकेस घेतो, त्या डायनिंग टेबलवर मांडतो आणि त्याच्यामध्ये हातोडा, कैचा, चाकू, जे पण आणीदार वस्तू आहेत, कापण्याच्या, जोडण्याच्या, फाडण्याच्या, स्टॅपलर वगैरे, चिठ्ठ्या वगैरे, म्हणजे चिकटपट्ट्या वगैरे, त्या सगळं काही सामान त्या सुटकेसमध्ये भरतो. ती सुटकेस आणि त्याच्या भावाची ती बॉडी, जो बेहोश पडलेला आहे त्याला घेऊन गोदामवर जातो आणि त्याच्या भावाची बॉडी आणि ते सगळं सामान गोदाममध्ये ठेवतो. आता पुन्हा तो तो पार्किंग लॉटमध्ये येतो. तिथं येतो, आपल्या दस्तीने सगळे फिंगरप्रिंट वगैरे मिटवतो, जे काय तिथं त्यांनी टच वगैरे केलेलं असतं ते सगळं काही मिटवण्याचा प्रयत्न करतो. तेवढ्यात त्या पार्किंगमध्ये एक डान्सिंग कार असते. त्या कारमध्ये तिघंजणं असतात, एक लेडीज आणि बाकीचे दुसरे दोघं जण, म्हणजे थ्रीसम चालू असतं. तर हा जातो आणि डायरेक्ट जाऊन कारच्या समोर उभा राहतो आणि बघतो त्यांच्या कामक्रियेकडं. तर त्यातला एक माणूस म्हणतो, ए तू काय बघतोय माझ्याकडं? तो बाहेर निघताच तो त्याच्यावर गोळी घालतो आणि त्या मधल्यावर बी गोळी घालतो आणि त्या मुलीच्या पायावर सुद्धा गोळी मारतो. आता हा त्या तिघा जणांची बॉडी घेऊन आपल्या गोदाममध्ये घेऊन जातो, म्हणजे जिवंतच असतात पण घेऊन जातो बेहोश करून. बेहोश करून घेऊन गेल्याच्या नंतर आता त्याच्याजवळ टोटल बारा लोक असतात.
गोदाममध्ये आल्यानंतर याची जी सुटकेस असते, जिच्यामध्ये याने जे सगळं काही सामान आणलेलं असतं, ते सगळं सामानाची सुटकेस ओपन करतो आणि त्याच्यामधला एक रॉड बाहेर काढतो आणि या बारा जणांच्या डोक्यामध्ये रॉड घालतो, म्हणजे मारतो, सगळ्यांना रॉड मारू मारू बेहोश करतो. बेहोश केल्याच्या नंतर हा याच्या भावापाशी जातो आणि याच्या भावाच्या तोंडावर मार्क करतो, जसं की सेम टू सेम मूवीमध्ये करतात ना, त्या प्रकारे तो मार्क करतो. याने बघितलेल्या मूवीमध्ये करतात सेम टू सेम तशा प्रकारे. आणि पकडीने त्याच्या भावाचे दात उपसू उपसू बाहेर काढतो. ते झाल्याच्या नंतर जी प्रेग्नेंट बाई असते तिच्यापाशी जातो आणि तिच्या तोंडावर मार्क करण्याचा प्रयत्न करतो, तर याला जाणवतं की ती बाई मेलेली आहे. हा रडतो. एक कॅन्डिडेट कमी झाला ना, त्याला त्रास होतो की बाबा मी इतक्या मेहनतीनं पकडून आणलं आणि ही मेली आहे. त्यामुळं तो तिची बॉडी घेतो, एका साईडला ठेवतो आणि तिच्यावर फारी झाकून ठेवतो. असं करून तो सगळ्याचे दात बाहेर काढतो. दात बाहेर काढल्याच्या नंतर तो त्याच प्रकारे ज्या प्रकारे मूवीमध्ये दाखवले गुडघ्यावर मार करून गुडघ्यामधल्या वाट्या बाहेर काढतात ना, त्याचप्रमाणे हा सगळ्यांच्या पायावर मार्क करतो आणि सगळ्यांच्या वाट्या बाहेर काढतो. पण मायला मूवीमध्ये बेहोशीचं इंजेक्शन देऊन बोध करून ते ऑपरेशन केलं जातं, पण हा काहीच न करता रॉडने बेहोश करून सरळ चाकूने कापतो. घरामधल्या भाजीपाला कापण्याच्या चाकूने, आणि त्या वाट्या बाहेर काढतो, त्या म्हणजे नसा तोडतो जेणेकरून ते उभे राहू नयेत ते करून सगळ्यांच्या तशा कापतो. आणि नंतर बारी येते मागच्या भागाची. हा एका माणसापाशी जातो, मागचा भाग वर मार्क करतो आणि तो पण त्याच प्रकारे कापतो. पण यावेळेस त्या मागच्या भागामधून ब्लड इतकं बाहेर येतं, इतकं बाहेर येतं, हा त्या ब्लडला दाबण्याचा प्रयत्न करतो की येऊ नये म्हणून, आणि ते ब्लड बाहेर आल्यामुळं तो माणूस पण मरतो. आता बारा जणांमधले दोघं जण मरतात आणि तो त्या माणसाची डेड बॉडी देखील त्या बाईच्या डेड बॉडीपाशी नेऊन ठेवतो आणि त्याच्यावर फारी झाकून ठेवतो. हा खूप टेन्शनमध्ये येतो, हा रडतो पडतो, कारण की याचा प्रोजेक्ट चालू होण्याच्या अगोदरच संपू लागला. आणि या सायकोला एवढा राग येतो, त्या रागारागामध्ये मागचा भाग न कापताच सगळ्यांच्या तोंडावर चिकटपट्ट्या लावतो, म्हणजे अशा पाठीमागून एकमेकांना जोडतो आणि मागच्या भागाचा आणि तोंडामध्ये स्टॅपलर मारतो जेणेकरून ते सुटणार नाहीत. तसंच म्हणजे न इंजेक्शन देता न बोध करता, कारण की याच्याजवळ ते सगळ्या टेक्निक नव्हत्या, याला फक्त तसं करायचं होतं जसं मूवीमध्ये केलं होतं. आणि सगळ्यांना तो एकमेकाला जोडतो स्टॅपलर मारू मारू जोरजोरामध्ये, खट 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 खट, ब्लडिंग ब्लिडिंग सगळी होते, पण काय करणार, कोणाचा काहीच विलाज चलत नाही. आणि जसं मूवीमध्ये कुत्र्यासारखं कसं त्याला खायला देतात तसं सेम टू सेम हा एक कुत्र्याची वाटी आणतो आणि समोर असलेल्या एका मुलीच्या तोंडासमोर ठेवतो आणि त्याच्यामध्ये दूध टाकतो आणि तिला म्हणतो की खा.
ती मूवी रागारागामध्ये ती वाटी भरकर फेकून देते. याला पुन्हा राग येतो. हा जातो, तीन एक फुटाची नळी आणतो एवढी मोठी, त्या मुलीच्या नरड्यामध्ये कोसतो, पूर्ण नळी मधात घालतो तिच्या पोटात आणि त्याला एक चाळी लावतो. चाळी लावून त्याच्यामध्ये दूध ओत ओततो. दूध ओतल्याच्या नंतर ती नळी पूर्ण बाहेर काढतो आणि बाहेर काढल्याच्या नंतर याला एक मोबाईलवर एस एम एस होतो. तेवढ्यात ती मुलगी जोर जोरात ओरडायला लागते, जोर जोरात. याला त्रास होतो, हा कान दाबून धरतो, पण ती मुलगी चुप्प बसत नाही. हा कदरून येतो, मोबाईल ठेवतो, पकडीने त्या मुलीची जीभ पूर्ण उखळतो आणि बाहेर काढतो, जेणेकरून ती ओरडता येऊ नये तिला. आता तेवढं झाल्याच्या नंतर तो खुश होतो की मी हे पुन्हा केलंय, मूवीमध्ये जसं दाखवलंय तसं मी केलंय. त्या सगळ्यांना गोल गोल फिरवतो, त्यांना आरसा दाखवतो, जसं सेम टू सेम मूवीमध्ये असताना तसंच इचरतो, त्यांचा भांग काढतो, त्यांचा लाड करतो आणि त्यांना फिरवायला लावतो असं गोल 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 गोल. नंतर या सायकोची हवस जागी होते. हा उठतो, कोपऱ्यात असलेला तो तार घेतो. शेताला कसं आपण तार कुंपण करतो आणि तार तार असतात, तो तार घेतो आणि हा याच्या मेन पार्टला गुंडाळतो. आणि जी मुलगी सगळ्यात शेवटला असते दहाव्या नंबरवर, त्या मुलीवर जाऊन झपटतो, तिच्यासोबत तो कामक्रिया करतो. विचार करा किती त्रास होत असेल, म्हणजे भयंकर. आणि याची कामक्रिया करता करता तो जोरजोरात ओरडतो, ती मुलगी जोरजोरात ओरडते, स्वतःला सोडवण्याचा प्रयत्न करते. तेवढ्यात जी ही गर्भवती बाई असते ना मेलेली, तिला जाग येते. असलियतमध्ये ही मरत नाही, ही फक्त बेहोश पडलेली असते आणि याला वाटतं की ती मेलेली आहे म्हणून. ही उठते, उठल्याच्या नंतर हिला कळतं की आता आपली डिलिव्हरी होणार आहे. ही पळत जाते, पळता पळता हिची ब्लिडिंग होते आणि ही पळत जाताना हा तिच्याकडे बघतो, हा गडबडीने उठतो आणि तिच्या पाठीमागे लागतो. पण ती गोदामच्या बाहेर जाते आणि एका कारमध्ये बसते. कार स्टार्ट करण्याचा प्रयत्न करते पण कार स्टार्ट होत नाही. तेवढ्यात हिची ब्लिडिंग इतकी जास्त वाढते आणि त्या कारमध्येच हिची डिलिव्हरी होते. डिलिव्हरी झाल्याच्या नंतर हा पूर्ण प्रयत्न करतो तिची कार ओपन करण्याचा, पूर्ण दरवाजे ओपन करण्याचा, पण दरवाजे ओपन होत नाहीत. आणि ही कार स्टार्ट करते आणि गडबडी गडबडीमध्ये रेस पूर्ण फुल करते, रिव्हर्स गिअर टाकून. आणि त्या रेस खाली या बिचारीचं मूल येतं आणि ते चपकून तिथं मरतं आणि ती तिथून निसटून जाते. आणि हा बाहेरच तिच्याकडे बघून रडतो की ही सुटून गेली आहे. आणि मधात जी रांग होती पाच जण दहा जणांची, त्याच्या मधातून ती रांग तुटते. तुटल्याच्या नंतर एक रांग दुसरीकडे जाते, एक रांग दुसरीकडे जाते. हा मधात येतो तर बघतो तर काय, पूर्ण साखळी तुटलेली आहे. याला राग येतो, मी इतकी मेहनत करून जोडलंय आणि यांनी हे सगळं सत्यानाश केलाय. तो आपली बंदूक काढलो काढतो आणि पहिल्या पाच जणावाल्या रांगीला खाड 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 करून गोळ्या मारतो आणि दुसऱ्या रांगीमधल्या एकाला मारतो, तर तिथं त्याच्या बंदुकीतल्या गोळ्या संपतात. गोळ्या संपल्याच्या नंतर हा चाकू घेतो. चाकू घेतल्याच्या नंतर हा प्रत्येकाचा गळा चाकूने कापतो आणि जे लगेच सुरुवातीची राहिली होती तिच्याकडे बघून याला थोडीशी मया येते. याला वाटतं की हिला सोडून द्यावं. ही त्याला सोडते. सोडल्याच्या नंतर ती जी मुलगी असते ती त्याच्या पायामध्ये हात घालते आणि त्याला खाली पाडते. आता त्याचं शरीर मोठं असल्यामुळे त्याला जास्त उठता येत नाही लवकर. जशी तो पडतो तशी त्याची पॅन्ट बाहेर काढते आणि ती जी साडी असते तिच्या मागच्या बाजूने खूप असते आणि ती जी गोम असते ना ती गोम त्याच्या पाठीमागून टाकते. तो ओरडतो, चिरकतो, त्याला त्रास होतो, तो उठतो आणि तिच्याही मानामध्ये चाकू खुपसून तिलाही जिवंत मारतो. आणि बस ही मूवी इथंच संपते. किती भयानक होतं ना. व्हिडिओ जर तुम्ही शेवटपर्यंत बघितला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. अरे बापरे. आणि या मूवीचं नाव आहे human centipede. ही मूवी कित्येक देशामध्ये बॅन केलेली आहे, तरी पण रिस्क घेऊन मी तुम्हाला सांगितले कारण की खूप डिस्टर्बिंग आहे.